नमस्कार सर.
नमस्कार अर्चनाजी, बोला.
अ, सर थोडा प्रश्न माझा किचकट आहे, सहसा कोणाला पटणार नाही, पण मी एक प्रश्न विचारते.
ओके. <laughs>
आपल्या समाजामध्ये आजही असे लोक आहेत जे सुशिक्षित अडाणी आहेत आणि त्यांच्या डोक्यामध्ये अनेक गैरसमज आहेत.
हा,
सहसा ते त्यांना जर वाटलं की स्त्री वर्जन नाही तर ते तिच्याशी कसे वागतात हे तुम्हाला कदाचित त्याची कल्पना असेल.
ओके.
जर स्त्रीची व्हर्जिनिटी तपासण्याची आपल्या समाजाची मानसिकता असेल तर पुरुषाची व्हर्जिनिटी तपासण्यासाठी काय करावं लागतं सर, ते मला सांगा. कारण अनेकांचे आयुष्य याच्यामध्ये उद्ध्वस्त झाले. त्यात माझी जवळची एक मैत्रीण पण आहे.
अच्छा, अतिशय सुंदर प्रश्न अर्चना तुम्ही विचारलेला आहे आणि हा प्रश्न जवळपास माझ्या मेलवर लाखोनी आलेले आहेत.
तर.
मी एका वाक्यात तुम्हाला सांगतो, व्हर्जिनिटी हा प्रकार हा अस्तित्वात नसतो. या ठिकाणी एकमेकावरचा विश्वास जो असतो तीच सगळ्यात मोठी व्हर्जिनिटी असते. आणि तुम्ही जर उद्या विचारलं की ब्रेनमध्ये काय विचार येतात, हार्ट कितीदा बीट होतं, त्याची व्हर्जिनिटी कोणी विचारतं, तर बाकीच्या ग्लँडसारखी ही देखील एक ग्लँड आहे. त्या ठिकाणी हार्मोन्स बनल्यानंतर उत्तेजना येते आणि अशा केसमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये व्हर्जिनिटी हा प्रकार का अस्तित्वात नसतो? तर या ठिकाणी नैसर्गिकरित्या या ठिकाणी परत सांगतो, पाळी येणे, त्यामध्ये आकारामध्ये चेंज होणे, प्रेग्नन्सी राहणे, डिलिव्हरी होणे, या अशा नैसर्गिक गोष्टी जर त्या ठिकाणी घडत असतील तर अशा प्रकारे आपण हे खूळ डोक्यात न घालता आपोआपच महत्वाचं सांगेन, एकमेकावर विश्वास ठेवा आणि आजचा दिवस जो इथून सुरू होतोय तिथून तुमच्या पार्टनरसोबत कसं चांगलं राहता येईल हे पहा. म्हणून पुरुषांनी महिलांना आणि महिलांनी पुरुषांना दोघांनाही अशा प्रकारची गोष्ट विचारून स्वतःचं लाईफ विस्कळीत करून घेणे, डिव्होर्स घेणे, अनबन करणे, भांडण करणे यापेक्षा आजचा दिवस तुमच्याकडे आहे. आजपासून तुम्ही उद्या काय करू शकता आणि त्यात काही अडचण येत असेल तर हा आमचा खुला मंच आहे. अतिशय मनापासून स्वागत. आणि काही ट्रीटमेंट लागत असेल तर ऍक्सेप्ट करणे आणि त्यातनं पुढे जाणे हा अतिशय सामाजिक प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. तुमचं अभिनंदन आणि कौतुक. शिल्पाजी, काही सांगू शकता तुम्ही?
नक्कीच अतिशय सुंदर प्रश्न त्यांनी विचारलाय.
हा
मला वाटतं हा प्रश्न अशी एकही स्त्री नसेल जिच्या मनामध्ये आलेला नसेल, पण विचारण्याची हिंमत कधी कोणी केली नसेल आणि त्याच्यामुळे त्यांनी विचारला आणि तो प्लॅटफॉर्म तुम्ही दिलाय, तुमच्यामुळे हा प्रश्न विचारता येऊ शकला, त्यामुळे तुमचं खूप खूप कौतुक आणि खूप आभार की तुम्ही अशा पद्धतीने वेगळे विषय मांडत जा, जेणेकरून माझ्या सगळ्या मैत्रिणींच्या मनातले जे काही किल्मिष आहेत, जे काही प्रश्न आहेत, ज्या काही चिंता आहेत, त्या सगळ्या मिटून जातील.
हा बरोबर. पण ह्यांनी विचारला. <laughs> हा, नक्कीच नक्कीच. हा हा, बरोबर आहे, बरोबर. खरंच खरंच फार आवश्यक आहे. हा, मला वाटतं समाधान झालं असेल नक्कीच.
नक्की.